विरोधक जे होते रवींद्र धंगेकर हे शिंदे गटात गेलेले आहेत, ते तुमच्या सोबतच आलेले आहेत, त्यांना काय शुभेच्छा द्याल आणि तुम्ही रंग लावला ना आता?
राजकीय धुळवड सुद्धा पाहतोय आपण की नुकतेच.
मुळात काय आहे, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत. कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कुणी कोणाला पक्षात घ्यावं याच्यावर आमचा काही विषय नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत. जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे. गेली 40 वर्ष एकाच संघटनेत काम करणारा मी कार्यकर्ता आहे. पक्ष दिल जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कसबा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली. जनतेने मला निवडून दिलं. जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहे. कुणी कुठं जावं, कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं नेतृत्व
पण धंगेकरांना शुभेच्छा
पण
सक्षम आहे.
देणार का तुम्ही?
आता तुम्ही सोबतच एका महायुतीमध्ये एकाच पक्षात एक.